गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नूतन वर्षारंभ. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सोने खरेदीला जास्त महत्त्व ग्राहकांमध्ये आहे. कणकवली शहरातील दीपक बेलोलकर यांच्या बेलोलकर ज्वेलर्समध्ये शासनाच्या हॉलमार्क असलेल्या चोख सोन्यातील विविध आकर्षक डिझाईनमधील ब्रेसलेट, कर्णफुले, हार, मंगळसूत्र, पाटल्या, बांगड्या, नथ आदी सुवर्णालंकार खरेदीला ग्राहक पसंती देत आहेत.
मिस्टरांसाठी ब्रेसलेट घेतलं. बेलवलकर ज्वेलर्समध्ये आम्ही प्रत्येक दसऱ्याला, दिवाळीला असं काहीतरी पण हे करतो आणि गेली 25-30 वर्ष आम्ही यांच्या, 25 वर्ष तरी आम्ही त्यांच्याकडचंच हे आमची फार पूर्वीची ओळख आहे आणि आम्ही त्यांच्याकडेच सोनं खरेदी करतो.
ग्राहकांचे समाधान हेच आमचे समाधान म्हणून बेलोलकर ज्वेलर्स शोरूममध्ये ग्राहकांच्या आवडीचे मनपसंत असे चोख सोन्याचे दागिने घडवून अथवा रेडीमेड स्वरूपात दिले जातात.
हा पाडवा म्हणजे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्या दिवशी शक्यतो सोनं लोक खरेदी करतात आणि सोन्यासारखं सगळं सोनंच सगळ्यांना खरेदी करतात असं वाटतं. आणि की सोनं आज आमच्याकडे सगळं बांगड्या, हार, मंगळसूत्र असं नाविन्यपूर्ण सर्व दागिने आमचे तयार आहेत आणि तयार करून पण देतो. गिरायकाचं समाधान होईपर्यंत आम्ही वाट बघतो. गिरायकाचं समाधान हेच आमचं खरं ध्येय आहे आणि नाविन्यपूर्ण पूर्ण दागिने तयार करून देतो हेच गिरायकाचं आमचं वैशिष्ट्य आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.